आई आपल्या बाळाला केवळ जन्म देत नाही, तर त्याच्या जन्मापासून सर्व लहान मोठ्या गोष्टींची काळजी घेते, त्याचा प्रेमाने सांभाळ करते, सुरक्षित ठेवते. आई आपल्या मुलांचं भविष्य घडवते. आईचं कौतुक करणारं आणि प्रेम दर्शवणारं अनेक भावूक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होत असतात. केवळ मनुष्यच नाही तर प्राण्यांच्या बाबतीतही असंच असतं. पण विंचू जन्माला येताच आपल्या आईला का मारतो? विंचू हा प्राणी ग्रामीण भागात किंवा जंगलात मोठ्या प्रमाणात दिसून येतो. असं म्हणतात की विंचू एकावेळी 100 विंचूंना जन्म देतात. सोशल मीडियात काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका दगडाखाली विंचूंची संपूर्ण फौज दिसून येत आहे, तर त्या विंचूंच्या समोर त्यांची आई मृतावस्थेत पडलेली दिसून येत आहे. विंचूचा जन्म हा योनीमार्गे होत नाही. विंचूची पिले हे आईच्या पोटात वाढू लागतात आणि त्यांची वाढ होत असताना आईचे पोट आतमधून खाऊ लागतात. शेवटी ही मुले आईचे पोट फाडून जगात प्रवेश करतात. त्यामुळेच विंचू आयुष्यात एकदाच आई बनते. काही वेळा मुलांना जन्म दिल्यानंतर विंचूच्या आईचे शरीर फुटते आणि जन्मलेली मुले मृत आईचे शरीर खाऊन जिवंत राहतात. विंचूंचा जन्म झाल्यावर ते आपल्या मृत आईचे शरीर खाऊन जिवंत राहतात. असं म्हणतात की मादी विंचू आपल्या मुलांसाठी आपलं प्राण देते. असं घडण्यामागचं कारण असं आहे की मादी विंचू ही इतर प्राण्यांप्रमाणे आपल्या मुलांना जन्म देऊ शकत नाही. सोशल मीडियात व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ पाहून सर्वांना आश्चर्य वाटत आहे. व्हिडिओत दिसत आहे की नुकतेच जन्माला आलेली विंचू हे इकडे तिकडे फिरत आहे, तर त्यांची आई ही मृतावस्थेत पडलेली आहे. सोशल मीडियात व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर नेटकरी आपल्या विविध प्रतिक्रिया देताना दिसून येत आहेत.